सुंदर अशी रंगीबेरंगी फुलं, कलाकुसरीने नटलेली हिरवीगार बाग, एक छोटासा तलाव आणि त्यात असणारे रंगीबेरंगी मासे, मंत्रमुग्ध करून टाकणारा निसर्ग आणि सोबत गणपती बाप्पाची साथ, या सगळ्या गोष्टींचा सुंदर मिलाफ म्हणजे ratnagiri जिल्ह्यातलं जयगड जवळ असणारं जय विनायक मंदिर. नमस्कार, मी रितुजा आणि Muktayan या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गणपतीपुळेपासून 13 किलोमीटर अंतरावर कचरे गावाजवळ बांधले गेलेलं जय विनायक हे मंदिर. हे मंदिर श्री गणेशाला समर्पित आहे. तुम्ही जर स्वतःच्या वाहनाने प्रवास करत असाल तर या गेटच्या आतमध्ये गाडी नेण्यास परवानगी नाहीये. बाजूला असणाऱ्या मैदानात तुम्ही गाडी पार्क करू शकता. पण कदाचित म्हणूनच या मंदिराची सुंदरता आणि शांतता टिकून आहे. हे मंदिर खूपच स्वच्छ आणि सुंदर बागेने वेढलेलं आहे. मंदिराच्या आजूबाजूचीच काय, पण संपूर्ण बागेची स्वच्छता मेंटेन आहे आणि मंदिर दिसायला अतिशय सुंदर आहे. मंदिराच्या चोहो बाजूंनी खूपच सुंदर अशी रंगीबेरंगी फुलं आहेत. तसेच मंदिराच्या परिसरात एक छोटासा तलाव आहे आणि त्या तलावात असणारे मासेही रंगीबेरंगी आहेत. हे मंदिर 2003 मध्ये JSW energy लिमिटेडने बांधलेलं आहे, म्हणून स्थानिकांमध्ये ते जिंदाल गणपती म्हणून देखील ओळखलं जातं. हे मंदिर पॅगोडा शैलीत बांधलं गेलेलं आहे, ज्यामध्ये 3 थरांचे छत आहे. मंदिराच्या आवारात एक सुंदर अशी दीपमाळ आहे आणि इथे असणारी सगळ्यात आकर्षक मूर्ती म्हणजे मंदिराच्या समोर असणारे हे मूषकराज. गाभाऱ्यात असणारी गणेश मूर्ती पितळेची असून अतिशय रेखीव आहे. सध्या पावसाळा चालू असल्याने मंदिराचा परिसर हिरवाईने नटलेला आहे आणि त्यामुळे हे ठिकाण खूपच आकर्षक वाटतंय. या मंदिराच्या आवारात कांस्य लेपित 6 फूट उंच श्री हनुमानाची मूर्ती सुद्धा आहे.
मंदिराच्या पाठीमागच्या भिंतींवर एका बाजूला वक्रतुंड महाकाय, पाठीमागच्या बाजूस शंकर, पार्वती आणि गणेशजी यांची मूर्ती, तर उजव्या बाजूच्या भिंतीवर गणेश 21 नाम महात्म्य कोरलेले आढळते. या मंदिरात धार्मिक कर्तव्य पूर्ण करण्यासाठी स्थानिक पुजाऱ्यांची नेमणूक सुद्धा केलेली आहे. तसेच मंदिराच्या आवारात बचत गटाच्या हस्तकला उत्पादनांचे प्रदर्शनही पाहायला मिळते. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही इथून खरेदीही करू शकता. जय विनायक मंदिर हे फक्त दर्शनाचे ठिकाण नाही, तर निसर्ग सौंदर्य, वास्तुकला आणि अध्यात्म यांचा संगम असलेलं एक पवित्र स्थान आहे. हे मंदिर तुम्हाला पाहायला कसं वाटलं हे कॉमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदरशा ठिकाणासोबत. तोपर्यंत thank you so much.